पोलिसांवर कारवाई केली, त्यांना सस्पेंड केलं, अजून काय सांगू आता? आता ते म्हणत त्यांना फाशीवर देतात, असं कसं चालेल? हे असं नाही करता येत. नाही नाही नाही, आता मला वाटतं आता हे थांबलं पाहिजे. तुम्ही सगळे सुशिक्षित तरुण आहात, तुम्ही तरुण आहात, सुशिक्षित आहात. कायदा हातात घेऊ नका, कायदा हातात घेऊ नका. माझी आपल्याला विनंती आहे, असं करू नका. आपण सगळे सुशिक्षित आहात, तरुण आहात. उद्या कायदा हातात घेऊ नका. आपण समजदार आहात, आपल्याला कायदा कळतो सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना कायदा कळतोय. आपण असं करू नका. माझी विनंती आपल्याला परत परत. तुम्ही कायदा हातात घेऊ नका, माझी विनंती आहे. माझी विनंती आहे, कोणी कायदा हातात घेऊ नका. आपल्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत. मुख्यमंत्री महोदय आहेत, शिंदे साहेब, फडणवीस साहेब, सगळ्यांनी मान्य केलेल्या आहेत. असं करता येणार नाही आपल्याला, आता असं करता येणार नाही. कोणी कायदा हातात घेऊ नका. चला आता आटपा, माझी विनंती आपल्याला परत आटपा, आंदोलन आटपा, आंदोलन आटोपा. आम्हाला कोणाला वापर करायचा नाही, अजिबात कोणी कोणाचा वापर करणार नाही अशी आपल्याला विनंती करतो आहोत. आम्ही आपल्याला वारंवार विनंती करतो आहोत. मला वाटतं आपण निघालं पाहिजे, आपण गेलं पाहिजे. आता आता आपण चला, आपल्याला काय आंदोलन करतो, शाळा समोर जाऊन करू. पण इथे रेल्वे ट्रॅक हे आंदोलनाचा मार्ग नाही. रेल्वे ट्रॅक हा आपण ठाकरे जवळ बसू, आपण समोर जाऊन बसू. इथे लाखो लोकांना आपल्यामुळे त्रास होतोय. ते आपले बांधव आहेत, आपले भगिनी आहेत, आपले मुलं आहेत, आपले पेशंट आहेत, रुग्ण आहेत. आपण असं करू नका. चला बरं, आता आपण चलावं सगळ्यांनी. प्लीज, माझी विनंती आपल्याला. काय ते मागे घे, मागे घे. तर पाणी पाहायचं मागे घेऊन जा.